नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत एक अस्सल महाराष्ट्रीयन रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे मसाले भात. लग्नाच्या पंक्तीची आठवण करून देणारा किंवा संध्याकाळच्या वेळी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असेल, अशा वेळी मसाले भातालाच पसंती दिली जाते. तर आज आपण चमचमीत असा मसाले भात कुकरमध्ये बनवत आहोत. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ उपलब्ध असेल तो तांदूळ इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी मसाले भात हा 5 माणसासाठी बनवत आहे, त्यासाठी इथे मी 1.5 वाटी इतका तांदूळ घेतलेला आहे. आता या तांदूळामध्ये भरपूर पाणी ओतून हाताने अशा प्रकारे चोळून हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. नंतर यामध्ये भरपूर पाणी ओतून हा तांदूळ पाण्यामध्ये 5 ते 7 मिनिटांसाठी भिजायला ठेवावा. आता गॅसवर मी कुकर गरम करून घेतला आहे आणि यामध्ये 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालावी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालावेत आणि जिरे देखील चांगले फुलू द्यायचे. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि काही खडे मसाले घालावेत. या खडे मसाल्यामध्ये मी 2 तमालपत्र, 2 बोट दालचिनीचा तुकडा, 3 लवंगा, 3-4 काळी मिरी आणि 3 हिरवी वेलची घातलेली आहे. आता हे सर्व खडे मसाले अगदी मंद आचेवर तेलामध्ये चांगले परतून घ्यावेत. यामुळेच आपल्या मसाले भाताला छान असा स्वाद येतो. खडे मसाले तेलामध्ये चांगले परतले की यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभट कापून घालायचे आहेत आणि हा कांदा देखील 1 मिनिटभर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. नंतर यामध्ये 4-5 हिरव्या मिरचीचे काप करून घालावेत आणि ते देखील या कांद्यासोबत चांगले परतून घ्यावेत. नंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य चांगले लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. यामध्ये पाव वाटी उभट लांबट चिरलेला पत्ताकोबी, थोडेसे गाजराचे काप, अर्धी वाटी हिरवा वाटाणा आणि थोडेसे सोया चंक्स इथे मी पाण्यामध्ये भिजवून त्यातील पाणी पूर्णपणे काढून ते सोया चंक्स या फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता ह्या सर्व भाज्या फोडणीमध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या. आता यामध्ये एका छोट्या वाटीने वाटीभर कच्चे शेंगदाणे आणि मध्यम आकाराचा बटाटा साल काढून थोड्याशा मोठ्या आकारात कट करून यामध्ये घालायचा आहे आणि तो देखील या फोडणीमध्ये चांगला परतवून घ्यायचा. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचे इतके मीठ घालावे, म्हणजे या सर्व भाज्यांना मीठ व्यवस्थित लागले जाते आणि त्यांना चांगली चव देखील येते. आता मीठ घातल्यानंतर कलत्याने भाज्या व्यवस्थित हलवून परतवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो थोड्याशा मोठ्या आकारातच कट करून घालायचा आणि तो देखील या फोडणीमध्ये 1 मिनिटभर मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला टोमॅटो फोडणीमध्ये आवडत नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल. तर आता टोमॅटो घातल्यानंतर मोठ्या आचेवर इथे मी 1 मिनिटभर तो पटकन परतून घेत आहे.
लगेचच यामध्ये आता काही सुके मसाले घालावेत. तर इथे मी 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातले आहे. हे सर्व सुके मसाले फोडणीमध्ये घालून व्यवस्थित परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या मसाले भाताला छान असा स्वाद येतो. मसाले तेलामध्ये चांगले परतले की त्याला छान असा सुगंध येऊ लागतो आणि यामुळेच आपला भात देखील अगदी टेस्टी होतो. आता हे फोडणी आपण मसाले घातल्यानंतर चांगली परतवून घेतली आहे. आता यामध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवलेले तांदूळ होते, त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे आणि हे तांदूळ देखील या फोडणीमध्ये घालून कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ देखील आपण फोडणीमध्ये अशा प्रकारे परतून घेत आहोत. यामुळे हे तांदूळाला देखील हा मसाला व्यवस्थित लागला जातो आणि तांदूळ देखील तेलामध्ये चांगले परतले जातात आणि भात देखील लवकर शिजतो. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 2.5 वाटी इतके पाणी गरम करायला ठेवले होते. आता ते गरम पाणी या फोडणीमध्ये घालावे आणि अशा प्रकारे कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण भाज्या परतून घेताना देखील मीठ घातले होते, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालावे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर आता लगेचच आपल्याला या कुकरला झाकण लावायचे नाही, कारण लगेचच आपण झाकण लावले तर ही फोडणी कुकरमधून उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे एक उकळी येईपर्यंत आपल्याला हा भात अशाच प्रकारे थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता गरम पाणी ओतले आहे, त्यामुळे भाताला लगेचच उकळी येऊ लागलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा साजूक तूप घालावे आणि कलत्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. यामुळे भात अगदी मोकळा सळसळीत होतो आणि टेस्टी देखील होतो. तर कलत्याने इथे मी हे सर्व साहित्य व्यवस्थित असे हलवून घेतलेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि ती देखील व्यवस्थित अशी कलत्याने हलवत मिक्स करून घ्यायची आहे. आता कुकरला झाकण लावावे आणि मध्यम आचेवर या कुकरला आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता कुकरचे झाकण काढून पाहूया. तर पहा, अगदी मऊ मोकळा सळसळीत असा हा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.